Hello friends, welcome to B R More Vlogs. आम्ही आलो आहे एस एम कॉलेजला आणि आज तनुजाचं ॲडमिशन घ्यायचं आहे. सगळे डॉक्युमेंट वगैरे आमचे रेडी आहे. फक्त सर आले की मग ॲडमिशनची प्रोसेस आमची चालू होईल. आणि या ब्लॉगमध्ये ॲडमिशन आम्ही कोणत्या विषयाला घेतो आहे, काय कोणत्या कॉलेजला आहे, किती फी आहे, कोणकोणते सब्जेक्ट आहे, सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर stay tune in this video आणि बघत राहा पुढे.
एक डॉक्युमेंट आमच्याकडे कमी आहे, ते म्हणजे गॅप सर्टिफिकेट, आणि ते बनवण्यासाठी आम्ही आता जातो आहे तहसील कार्यालयात. बघा, हा गॅप सर्टिफिकेटचा नमुना आहे, मी तो भरतो आहे. आणि ह्या गॅप सर्टिफिकेटशिवाय ॲडमिशन मिळतच नाही कोणत्याही कॉलेजला. पॉलिटिकल सायन्स करायचं म्हणते तनू, हे तहसील कार्यालय मुक्ताईनगरचं, आणि तिथे समोरच्या दुकानामधून आम्ही गॅप सर्टिफिकेट घेतलं. नंतर ते ॲफिडेविट करायला आम्ही एका कॅफेमध्ये गेलो आणि त्या ठिकाणी बघा आम्हाला आमच्या बस्तीतला हस्ती दिसला. हा बसला पायरीवर बस्तीतला हस्ती. लग्न कोणाचंही असो, सर्वात जास्त आनंद यालाच होणार. आणि हे ॲफिडेविटची प्रोसेस चालू आहे. त्यानंतर नायब तहसीलदारची सही लागेल. बघा, बँड वाजणं सुरू नाही झालं की याचं नाचणं सुरू. बस्ती का हस्ती ब्रो, आ गेले भाई लोक कल्टी लो. <laughs> आणि आमचं ॲफिडेविट कंप्लीट झाले आहे आणि आता नायब तहसीलदारची सही. आतमध्ये मी शूटिंग नाही करू शकत, सर्वात महत्त्वाचं. आणि हे आमचं तहसील कार्यालय आहे. बघा, मुक्ताईनगरमध्ये ब्लॉग बनवला म्हणजे खूप कठीण काम आहे. खूप लोक विचारतात का शूटिंग करतोय, कशासाठी करतोय.
ॲडमिशन
आणि हे आहे कॉलेज ज्यामध्ये आम्ही ॲडमिशन घेतोय, एस एम कॉलेज. आणि थोडा टाईम होता म्हणून आम्ही आमच्या परेश शेठच्या दुकानावर, हा माझा मित्र आहे परशा, याच्या दुकानावर आम्ही पाणीपुरी खायला आलो. पाणीपुरीचा आस्वाद घेतो आहे आणि त्यानंतर मग आमची ॲडमिशनची प्रोसेस सुरू होणार आहे.
पाणीपुरी पार्टी.
तर फायनली आमचं ॲडमिशन आम्ही केलं, पण त्या ठिकाणी मी शूटिंग नाही करू शकलो.
जवळपास दीड तास लागला डॉक्युमेंट लावता लावता. आणि काय झालं ते अजून ॲडमिशनचा फॉर्म सबमिट झाला नाही. उद्या दिवशी यायचा आहे आणि फॉर्म सबमिट करायचा आहे. आणि आज जवळपास चार वाजले, आता घरी जाऊ. जाता आता पायनॅपल ज्यूस पिऊ आणि किट्टी आमची रडते खूप, तर घरी जाऊ. आता भेटू उद्याच्या दिवशी. ॲडमिशन फॉर्म झाल्याच्या नंतर तुम्हाला डिटेल घरी गेल्यावर आम्ही सांगतो याची काय आहे. तर चला.
तर फायनली सर्व प्रोसेस झाली आहे, फक्त फॉर्म सबमिट करायचा बाकी आहे. पॉलिटिकल सायन्स विषय आम्ही घेतो आहे. आणि thanks for watching this video. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.